हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये माझ्या घरामध्ये जे मी देव ठेवले तर त्यांची क्लिनिंग करणार आहे. खूप दिवस झाले देव साफ नव्हते केले, तर काळवटलेत देव. आणि बाकी त्याच्यासोबत घरातली बारीक सारीक कामं, कारण का आज संडे आहे. संडे म्हटल्यानंतर छोटी मोठी कामं आपण करत असतो, जी कधी न करणारे कामं एक दिवस असा भेटतो की ती आपण करतो. तर आज मला संडे आहे, निवांत आहे. निवांत नाही म्हणता येणार, बरीच कामं आहेत, कारण की पॅकिंगसुद्धा करायची आहे आणि गावी येण्याची जास्त उत्सुकता लागली, त्याच्यामुळे काहीच सुचत नाही आहे. पण घरातली तयारी करणं ही भरपूर गरजेचं आहे. एकतर 1.5 महिना आम्ही सुट्टीला येतो आणि तसंच जर ओपन सगळं ठेवून आलो तर ते कडधान्य, राशन म्हणा, ते खराब होईल. म्हणून म्हटलं आज थोडंसं व्यवस्थित पॅक वगैरे करून ठेवेल. आणि आता हे ते देव साफ करून घेते. मी पितांबरीनेच देव साफ करते. खूप जणांनी म्हटलं की देव पितांबरीने साफ नाही करायचे किंवा तांब्या पितळाची भांडी, पण मला बेस्ट ऑप्शन वाटतो पितांबरी. हात थोडे काळवटतात, खराब होतात सुरुवातीला, पण मी नंतर खोबरेल तेल लावते. खोबरेल तेलाने मग काय होत नाही. आधीसुद्धा थोडंसं खोबरेल तेल लावलं आणि नंतर तुम्ही ही देवाची भांडी पितांबरीने साफ केली तर काहीच होत नाही. पितांबरीमध्ये केमिकल असतं मान्य आहे, पण बेस्ट ऑप्शन, पटकन भांडी निघतात आणि झटपट होतात. नाहीतर बाकी कोणती रेमेडी तुम्ही ट्राय करायला गेला तर वेळसुद्धा लागतो. त्याच्यामुळं मला आज इतका तरी वेळ नाही आहे, नंतर कधीतरी ट्राय करेल मी. आणि आता ही देवाची भांडी साफ करून घेते. खाली बसून साफ करते, भरपूर काळी झालीत, थोडासा वेळ घासायला जाणारच आहे, त्याच्यामुळं म्हटलं निवांत खाली बसून साफ करते. आणि पाणीसुद्धा खालीच घेतलं आहे भांडी धुवायला, देव धुवायला. 2-3 पाण्याने स्वच्छ देव धुवून घेतले आणि पितांबरीने घासून झाल्यानंतर परत एकदा मी देव किंवा देवाची भांडी साबणाने साफ केलेत आणि नंतर मग वॉश करून घेतलेत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की घर भरपूर छोटं आहे आणि अशी कोणतीच जागा नाही आहे की मी माझे देव ठेवू शकते. तर इथे एक असा ओपन स्पेस होता, तिथे मी देव ठेवायला केले, पण मला तिथे ठेवायला नाही आवडत, भरपूर पसारा होऊन जातो तिथे. तर म्हटलं आता सुट्टीवरून आल्यानंतर एक छोटंसं मंदिर घेईल आणि त्या मंदिरामध्ये मी देव ठेवेल, कारण का देवांना सेपरेट घर पाहिजे, त्यांची जागा व्यवस्थित असली पाहिजे. इथे एकतर पसारा भरपूर होतो, कारण का कितीही ठरवलं ना तरी तिथे काही ना काहीतरी वस्तू आणून ठेवली जाते. आता मी देवाच्या बाजूला तांदळाचं बोचकं आणून ठेवलं आहे, कारण की हे घर पण भरपूर छोटं आहे, वस्तू कुठे ठेवायचा हा प्रश्न पडतो, त्याच्यामुळं पसारा होऊन जातो.
तर आता मी देवाची पूजा करून घेते. फुलं खूप दिवसानंतर फुलं आणलेत. बऱ्याच दिवस झाले मी सांगते फुलं घेऊन या, फुलं घेऊन या, पण इथे मार्केटसुद्धा नाही आहे जवळ, त्याच्यामुळे मग त्यांनी त्यांच्या हॉस्पिटलच्या तिथून ही फुले थोडीशी आणलेत. तर फुलं लावल्यानंतर देव मस्त वाटतात, एकदम प्रसन्न वाटतं, घरसुद्धा छान वाटतं आणि घरात मस्त पॉझिटिव्हिटी येते, प्रसन्न वाटतं एकदम. दिवस पूर्ण मस्त जातो, चांगला जातो. म्हटलं आज रविवार आहे तरी पण देवाची पूजा करायची. नेहमी देवाची पूजा होते पण देव साफ होत नाही, तर आज थोडासा वेळ काढून मी माझे देव साफ करून घेतलेत. रोजच्या रोज देव माझ्याकडून साफ होत नाहीत, त्याच्यामुळे आठवड्यातील एक दिवस देवाची भांडी किंवा देव साफ करण्यासाठी मी देते. आता थोडीशी बाहेर रांगोळी काढून घेते. देव मस्त साफ झालेत, घरामध्ये छान प्रसन्न वाटतंय आणि बाहेर दरवाजाच्या समोर जर रांगोळी काढली तर आणखी छान वाटतं. तर आता छोटीशी रांगोळी काढून घेतली, थोडासा कलर भरला त्याच्यामध्ये आणि आता आले किचनमध्ये. तर नाश्ता करून घेतला आहे. नाश्ता कांदा पोहे बनवले होते, ते आम्ही खाऊन घेतलेत आणि जी काही नाश्त्याची भांडी आहे तर ती पटापट साफ करून घेते. थोडीशी भांडी होती तर ती साफ करून घेतली आणि आता किचन काउंटर म्हणजे किचन कट्टा साफ करून घेते. नाश्ता सकाळी केला होता, कांद्याची छिलकी किंवा मिरचीचं देठ असं काही ना काहीतरी पडलेलं असतं. शेगडीवरती सुद्धा आपण फोडणी दिल्यानंतर तेल वगैरे उडतं, तर ते थोडंसं ओल्या फडक्याने पुसून घेते, कारण का शेगडी तर माझी नेहमी क्लीन असते. मला किचनच आता नेहमी साफसुथरं ठेवायला आवडतो, कारण का आता गरमीच्या टायमाला मुंग्या वगैरे किंवा कॉक्रोच नाहीतर मग पाली वगैरे येतात, तर ते नको वाटतं. म्हणून मग जितकं साफ ठेवता येईल ना तितकं मी किचन माझं साफ ठेवते. आता किचन काउंटर साफ करून झाल्यानंतर मी आले बेडरूममध्ये. तर आज बेड साफ करून घेते. बेडवरच्या चादरी धुवायला काढायच्या आहेत. तर ह्या बेडरूममधली एक चादर आणि तिकडची, म्हणजे तिकडे जास्त वापर असतो आमचा त्या बेडरूममध्ये, तर ती तर मी 2 नाहीतर 1 दिवसाने काढतेच. तिथे बाळ असतं, बाळाला मी ठेवते, त्याच्यामुळे तिथली चादर माझी सारखी, म्हणजे इथली बेडशीट मी सारखी चेंज करत असते, तिथली 8 दिवसांनी किंवा 4-5 दिवसांनी मी ती चेंज करते. आता पडदेसुद्धा व्यवस्थित लावून घेते, कारण का इथे एकच पडदा लावलेला आणि त्यातला एक पडदा मी इथे आणून लावला होता. तर आता तो पडदा नेऊन मी परत तिथे ठेवला आणि इथे दुसरा माझ्याकडे व्हाईट पडदा होता तर तो मी लावून घेतला. थोडासा वेळ भेटला, थोडेसे कपडेसुद्धा मी पॅकिंगसाठी काढत होते, तर त्याच्यामध्ये मला हे पडदे दिसले, म्हणून आता म्हटलं ते पडदे ठेवून काय उपयोग नाही आहे, ते लावावेत म्हणून ते आता लावूनसुद्धा घेतलेत. आणि इथे खास करून आमचा जास्त वापर असतो ह्या बेडरूममध्ये, झोपणं वगैरे आमचं इथेच असतं आणि बाळसुद्धा सारखं इथेच असतं. तर आता मी हा बेड साफ करायचा आहे म्हणून त्याला तिकडे नेऊन ठेवलं आहे.
ह्या बेडवरची बेडशीट एक दिवसानंतर किंवा 2 दिवसानंतर जशी खराब होते ना तशी मी धुवायला काढते. खराब तर लगेच होते, कारण का बाळाला आम्ही वरती त्या झोळ्यामध्ये टाकतो तर वरती पाय वगैरे खराब जातातच, त्याच्यामुळे मग धुवायला बेडशीट काढते. मी आता दोन्ही बेडरूममधल्या बेडशीट धुवायला मशीनला लावते, तोपर्यंत बाकीची कामे करून घेईल. आणि बाकी त्याच्यासोबत कपडेसुद्धा आमचे रेग्युलरचे लावून घेतलेत, त्याच्यासाठी वेगळी मशीन कुठे लावणार, त्याच्यामुळे मग एकत्रच कपडे लावलेत. आणि आता घर आवरून घेते. पडदे असेच बॉक्समध्ये पडलेले होते, किती दिवस बॉक्समध्ये ठेवणार ना, म्हणून म्हटलं आज लावायचे. आणि रॉडसुद्धा नव्हता, त्याच्यामुळे राहिले होते पडदे लावायचे. मग मी तो रॉड एक असा लांब लचक होता तर त्याला कापला आणि 2 असे रॉड तयार केले आणि दोन्ही दरवाजाला मी हे पडदे लावून घेतले. एक माझ्याकडून चुकून व्हाईटवाला पडदा जास्त कापला गेला, त्याच्यामुळं मग मी त्या समोरच्या विंडोला लावून घेतला. आता इथे हे तांदूळ आम्हाला राशनमध्ये भेटलेले, तर ते अशाच कॉटनच्या पिशवीमध्ये आहे, तर ते म्हटलं खराब होतील, बऱ्याच दिवस आता सुट्टीला जायचं आहे आणि तसंच जर राहिलं तर ते काळे पडतात. म्हटलं मग आता ह्या प्लास्टिकच्या डब्यांमध्ये बरणांमध्ये भरून ठेवते आणि जे काही राहतील किंवा आता जर रुद्राच्या पप्पांना टाईम भेटला तर हे तांदूळ मी द्यायला सांगेल. आणि इथे तांदूळ देऊन आपल्याला जो आटा पाहिजे म्हणजे गव्हाचं पीठ आम्ही घेऊन येतो, चांगलं गव्हाचं पीठ भेटतं, मग ते मी त्यांना आणायला सांगते. पण आता जरी गव्हाचं पीठ मी आणून ठेवलं तर ते पीठसुद्धा खराब होईल, म्हणून बघेल, नाहीतर तांदूळच व्यवस्थित पॅक करून घरामध्येच ठेवेल आणि सुट्टीवरून आल्यानंतर मग हे तांदूळ मी त्यांना द्यायला लावेल आणि त्याच्या बदल्यात आटा आणायला सांगेल, म्हणजे गव्हाचं पीठ. तांदूळ भरपूर साठलेत, बघेल नाही तर बोरिक पावडर आणून त्याला लावेल, म्हणजे खराब नाही होणार, खराब नको व्हायला. आणि बाकी इथे कोणाला द्यायचं तर कोणाला इतकी गरज नाही आहे, त्याच्यामुळे कोणाला देणार. आणि गावाला दिलं तर इतक्या लांब गावाला आपण नाही देऊ शकत, गावाला तर गरज आहे. भाकरी वगैरे आपल्याकडे तांदळाची भाकरी आमच्याकडे कोकणात जास्त खातात, पण हे एवढ्या लांब कसं घेऊन जाणार. आणि आम्ही किती खाऊन खाऊन शेवटी तांदूळ राहतातच. आता घरातला कचरा वगैरे काढून घेते. हा एक मी पडदा लावून घेतला, हा सुद्धा माझ्याकडे होता, 2 पडदे लावून घेतलेत. आणि घरातून कचरा काढून झाल्यानंतर मग लादी वगैरे साफ करेल. लादी साफ करून झाल्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी. तर आज स्वयंपाक नाही तुम्हाला मी शेअर करणार, कारण का संडे आहे, काहीतरी नॉनव्हेजच, मग अंडी नाहीतर चिकन. तर बघू आज चिकन वगैरे नाही, अंडीच, कारण का हलकं खायचं आहे. आणि सांगते काय, आम्हाला काहीच सुचत नाही, आम्हाला तिघांनासुद्धा घरी येण्याची जास्त उत्सुकता लागली. खूप दिवस म्हणजे 6 महिने झाले आम्ही महाराष्ट्रामध्ये अजून आलो नाही आहे आणि गावाला आता सगळे जमले, त्याच्यामुळे जास्त उत्सुकता लागले.
तर आता इथे बाळ रडायला लागलं म्हणून त्याला घ्यायला आले. त्याला थोडा वेळ फिडिंग करून मग ह्या झोळ्यामध्ये टाकते. ह्या झोळ्यामध्येच तो छान झोपतो, खाली ठेवला की बिलकुल झोपत नाही. त्याच्यामुळे आता त्याला झोळ्यात टाकला आहे आणि लगेच झोपून गेला. तर मी आता बाहेर झाडांना पाणी द्यायला आले. पाणी ह्या टायमाला येतं, त्याच्यामुळं मग झाडांनासुद्धा पाणी देऊन घेते. सकाळी येतं, दुपारी येतं आणि संध्याकाळच्या टायमाला येतं. तर आता हा संध्याकाळचाच टाईम झाला आहे, थोडासा आराम केला. आराम तर नाही म्हणता येणार, आम्हाला झोपसुद्धा नाही लागत. आम्ही थोडा वेळ गप्पा मारल्या आणि आता हे झाडांना पाणी देऊन घेते. त्या क्वार्टरमधली सुद्धा सुट्टीला गेले, त्याच्यामुळे तिकडच्या झाडांना म्हणजे हे इकडे गुलाबाचं झाड दिसतंय तर त्यालासुद्धा पाणी देऊन घेते. खूप दिवस झाले त्या झाडांना पाणी कोणी दिलंच नव्हतं. म्हटलं आज मी पाईप लावला आहे तर पाणी देऊन घ्यावं. आणि रुद्राची सायकल धुवून घेते. बाहेरचा स्पेससुद्धा मला धुवून घ्यायचा आहे, डस्टबिनसुद्धा साफ करून घेते. आणि धूळ भरपूर येते कारण का वारं सुटतं आता इथे थोडासा, कधी पाऊस, कधी जास्त थंडी, कधी जास्तच गरमी असं वातावरण आहे. वारं भरपूर सुटतं, त्याच्यामुळे घरामध्ये सुद्धा धूळ भरपूर जाते. आता हा बाहेरचा स्पेस धुवून घेतला आहे आणि बॅग साफ करून घेते. गावाला येण्याची तयारी. बॅग अशीच बऱ्याच दिवस पडली होती, म्हणजे गावावरून आल्यानंतर तिचा काही जास्त वापर झालाच नाही. शिफ्टिंगमध्ये थोडासा सामान वगैरे भरून आणले आणि तसेच ठेवले. भरपूर धूळ वगैरे त्याच्यावरती जाऊन बसलेली, पांढरी पांढरी एकदम दिसत होती. म्हटलं धुवून घ्यावी. प्रवासात इतक्या लांब न्यायचे म्हटल्यानंतर थोडीफार साफ दिसली पाहिजे ना. तर आता हा बाहेरचा स्पेससुद्धा धुवून घेतला आणि बॅग आता नितळत ठेवले. उद्या ज्यावेळेस ऊन पडेल त्यावेळेस कडक उन्हामध्ये मस्त सुकून घेईल आणि पॅकिंगला सुरुवात करेन. तर आज संडे म्हटल्यानंतर नखं वगैरे काढण्याचा दिवस, केस धुण्याचा दिवस. रुद्राचे केस तर सकाळी धुतलेत, पण त्याचे नखं पटापट वाढतात. आठवड्याला त्याची नखं कट करावीच लागतात. आता पायाची वगैरे नखं त्याची काढून घेते. तिला नाही काढता येत, ती घाबरते नखं काढायला, कारण का तिच्याकडून एकदा एकदम आतमध्ये जाऊन नख कटलं होतं आणि ते भरपूर तिला दुखत होतं, त्याच्यामुळे ती रिस्क नाही घेत, मलाच सांगते काढायला. आणि आता तिच्या हाताचे पायाचे नखं काढून घेतले, माझे मी काढून घेते. आणि बाळाचे सुद्धा नखं भरपूर वाढले, दोन्ही हातांची पायाची नखं वाढले, त्याच्यासुद्धा नखांना भरपूर वाढ आहे. तर त्याची नखं आता इथे मी काढून घेते, नाहीतर पूर्ण चेहऱ्याला नखं लावून घेतो आणि मग त्या खुणा दिसतात त्याच्या चेहऱ्यावरती. तर हे असं आमचं संडेचं रुटीन होतं, थोडंसं हॅप्पी आणि थोडंसं नर्वस. आता पॅकिंगलासुद्धा सुरुवात करेल, तर तोसुद्धा व्हिडिओ येऊन जाईल. चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. भेटू पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.